कस्टमरचा कॉल आहे, बघूया काय म्हणतात. Hello, hello.
Hello.
हा, बोला.
हा सर.
हा.
रॉयल टच मध्ये बोलताय का?
हो, बोला.
तर काय म्हणतो, तुमच्याकडे 46 मध्ये जीन्स अवेलेबल आहे का?
हो, आहेत ना.
हा नाही, मी बऱ्याच ठिकाणी व्हिजिट केलं पण मला कुठे अवेलेबल नाही आली, तर तुमच्याकडे आहेत ना?
मिळतील, मिळतील. हो, आहेत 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 46.
हा, चल चल, मग उद्या सकाळी सकाळपर्यंत एक व्हिजिट.
हो, या या.
Visit हा, thank you, thank you.
नक्की नक्की. हो, या. मित्रांनो, असेच कॉल्स आहेत आपले कंटिन्यू चालूच आहेत आणि तसेच आपल्याकडे मेसेजेस पण आहेत आणि बऱ्याच जणांनी कॉल्स पण केलेले आहेत. तर मित्रांनो, बऱ्याच जणांची आपल्या the royal टचमध्ये रिक्वायरमेंट होती ओव्हर साईजमध्ये. ओव्हर साईज म्हणजे 36 टू 46 पर्यंत, 36 ते 46 पर्यंत आपल्याकडे ओव्हर साईजची रिक्वायरमेंट होती. ती आपण the royal टचमध्ये रिस्टॉक केली आहे. जीन्स मित्रांनो बघू शकता, फुल क्वालिटीमध्ये प्रीमियम अशी क्वालिटी आपण घेऊन आलोय. फुल लेंथ वगैरे बघू शकता मित्रांनो, परफेक्ट अशी क्वालिटी राहणार आहे. तसंच आपल्याला कमरेला पण परफेक्ट अशी आपली कमरेला फिट वगैरे बसू शकते. फुल स्ट्रेचेबल अशी मित्रांनो जीन्स राहणार आहे. क्वालिटी वगैरे प्रीमियम अशी क्वालिटी आहे. साईज आपल्याकडे 36 ते 46 पर्यंत साईज आपण ठेवली आहे. तर लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करायचं आहे. आणि मित्रांनो, पॅटर्न्स म्हणायला गेलं तर आपल्याकडे 5 ते 6 पॅटर्न्स आणि 9 ते 10 कलर्स आपण the royal टचमध्ये रिस्टॉक केले. लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा. शॉपचा ॲड्रेस मी नेहमीप्रमाणे स्क्रीनवरती दिलेला आहे आणि शॉपला व्हिजिट करून एक the royal टचमध्ये रॉयल लुक वेअर करा आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी घर बसले सुद्धा ऑनलाईन ऑर्डर करू शकता. Thank you.